त्या निशाणीला धरून असा रपा रप रपा रप रपा रप चालू द्या का एकाकडं वन साईड वन साईड हे मतदान व्हायला पाहिजे. मंगेश साबळे पाटील आणि या मुस्लिम हा समाजाची दाढीला दाढी मिळाली. कशासाठी मिळाली? छत्रपती शिवाजा शिवाजी महाराजांचे जे विचार घेऊन पुढे जातोय त्याच्या दाढीला दाढी मिळाली. काहीतरी बगल पुढे येणार आहेत का? मंगेश साबळे पाटील बीजेपीचा माणूस आहे, मंगेश साबळे पाटील काँग्रेसचा माणूस आहे, मंगेश साबळे पाटील ए I am I एमचा माणूस आहे. काहीतरी एक म्हणतो साले आणि एक म्हणतो ए पोलीस ए पोलीस पचास हजार लोगों को इतना मारो की इनकी गन की हड्डी तोड दो. आपल्या पुढं रावसाहेब दानवेचं आव्हान नाहीये, आपल्या माग ह्या अब्दुल सत्तारचं पण आव्हान आहे. यांची साखळी आहे, एक चेन है. आता म्हणतात ना दाढीला दाढी मिळते, हो मिळाली दाढीला दाढी. मंगेश साबळे पाटील आणि या मुस्लिम हा समाजाची दाढीला दाढी मिळाली. कशासाठी मिळाली? छत्रपती शिवाजा शिवाजी महाराजांचे जे विचार घेऊन पुढे जातोय त्याच्या दाढीला दाढी मिळाली. आणि ह्या बगर दाढीवाल्याला ह्या बगर दाढीवाल्याला रावसाहेब दानवेचा दानव करून राजकीय वध ह्या ठिकाणी करायलाच हवा. हा निकम्मा हा निकम्मा हा निकम्मा खासदार होता, आहे आहे आहे. यांनी मंत्री असून सुद्धा काहीच केलेलं नाही. माझ्या मित्र बंधू भगिनींनो, याला आता जमिनीच्या खाली राजकीयचा वध करूनच टाका. दानवाचं काय करतात माझ्या भावा बंधूंनो? दानवाचं काय करायला पाहिजे? वध करायला पाहिजे. ह्या दानवाचा राजकीय वध करून टाका आणि मतपेटीतून येणाऱ्या तेरा मेला संदो आपल्या मंगेश साबळे पाटीलला, ह्या नऊ तरुणाला, या जिद्दी झपाटलेल्या सुशिक्षित आणि काही करण्याची इच्छा बाळगलेला झपाटलेल्या माणसाला खासदार बनून संसदेत त्याला दहाडू द्या, त्याला गरजू द्या. तो जर गरजेल तर हे जे एवढे खासदार राहतील हे चूप राहतील. तुम्ही समजून घ्या, समजा राजकीय तुमच्याकडं अजून काहीतरी अजेंडे ये-, येणार आहेत, काहीतरी बगल पुढे येणार आहेत का? मंगेश साबळे पाटील बीजेपीचा माणूस आहे, मंगेश साबळे पाटील काँग्रेसचा माणूस आहे, मंगेश साबळे पाटील ए I am I एमचा माणूस आहे. काहीतरी बबुते येतील आम्ही, आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास करू नका. सरळ आणि सरळ आता निशाणी मिळाली नाही आपल्याला, काहीच वेळेत काही दिवसात आपल्याला निशाणी मिळेल. त्या निशाणीला धरून असा रपा रप रपा रप रपा रप चालू द्या का एकाकडं वन साईड वन साईड हे मतदान व्हायला पाहिजे. आता खूप झालंय दादांनो, माझे आई वडिलांनी मला दहा वर्षापूर्वी म्हटलं होतं, घर में से निकल, तू कुछ भी नहीं कर रहा. म्हटलं कुछ भी नहीं कर रहा, घर में से निकल. दोनच महिने मी घरात ब- बसून होतो. मग जा केलं, जा केलं, जा केलं. आता माझे वडील म्हणते माझा मुलगा खूप चांगला आहे, खूप चांगला आहे. आता मंगेश साबळे पाटीलला खूप चांगलं म्हणण्याची वेळ आलेली आहे, कारण की त्यांचं आपण दोन चार सहा वर्षापासून त्यांचं काम पाहतोय. त्यांनी त्यांच्या वडिलांसाठी झटलेत. मी वैयक्तिक म्हणजे कसं आहे, आता जो एक माणूस आ- आला होता ज्यांनी माझे बुटं नेलेत, ओ याची रिक्षा आहे, माझी रि माझी गाडी खराब झाली होती. य- यांनी सांगितलं भैया अरे मी को बोलो मैं चलता, फुकट आलेला आहे हा, आणि मी त्याला फुकट येऊ देणार नाही. माझ्या त्या खिशातले पैसे देऊन माझ्या स्वखर्चाने मी यांचं काम करतोय. मीच नाही, पूर्ण गावात ज्या ज्या ठिकाणी मंगेश साबळे पाटील जिथं गेलेले आहेत, आ? पूर्ण जिल्ह्यामध्ये जि- जिथं जिथं मंगेश साबळे पाटील गेलेले आहेत, हिंदू मुस्लिमांनी अठरा पगड जातीच्या लोकांनी त्यांना सहानुभूतीपूर्वक त्यांचा सा- आदर सत्कार केलेला आहे, गळा भेट केलेली आहे आणि त्यांना असा विश्वास दिलेला आहे की हम तुम्हारे साथ है, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. एक म्हणतो साले आणि एक म्हणतो ए पोलीस, ए पोलीस, पचास हजार लोगों को इतना मारो की इनकी गन की हड्डी तोड दो. पचास हजार म्हणजे काय, पन्नास हजार लोक तिथं, पन्नास नाही नाही तिथं काही सांस्कृतिक कार्यक्रम नव्हता, तिथं गौतमी पाटील नाचायला आली होती. आणि हा मंत्री महोदय काय म्हणतो, ए पोलीस, ए पोलीस, इतना मारो कि इनकी की हड्डी तोड़ो. आता इनके की हड्डी तोड़ने का टाइम आ चुका है, इनकी की हड्डी तोड़ो और इनको भगाओ, ये भगाओ, ये देश को बचाओ, मोदी हटाओ. मेरे भाइयों, माझ्या मित्र, माझ्या मित्र मतदार ब- बंधू भगिनींनो, इनके की हड्डी ही तोड दो इस बार. हे काय म्हटले ए, आणि अजून समजून घ्या, ए खाली बस, खाली बस, तू क्या घर पे तेरे माँ बाप का ऐसी पिक्चर देखता क्या, नीचे बैठ. अरे ह्या अश्लील लोकांना जमिनीत गाडायची वेळ आलेली आहे, हेच ती वेळ आहे. आपल्या पुढं रावसाहेब दानवेचं आव्हान नाहीये, आपल्या माग ह्या अब्दुल सत्तारचं पण आव्हान आहे. यांची साखळी आहे, एक चेन आहे, ही चेन तोडण्याची वेळ आलेली आहे. एकाकडं संतोष दानवे आहेत, त्यांचा मुलगा म्हणजे घरच्या घरी राजकारण चालू है, और एक तरफ सिल्लोड सोयगांव में तुम मुझे खिलाओ मैं तुमको खिलाता, बस ये देखो मुंह, ऐसा राजकारण चल रहा है. इनकी घर की हड्डी में मोगरी मार के तोड़ी दो इस बार.